जय भवानीवरून जेवून आलो, त्याच्यानंतर काही व्हिडिओच नाही करता आला, त्याच्यामुळे आत्ता हा लगेच दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ एकाच व्हिडिओमध्ये लगेच सेकंड डे जॉईन झालेला आहे. आमच्या गाडीला आज 1 वर्ष कंप्लीट झालं आहे आणि किती काय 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 कुठं कुठं डॅमेज झाली आहे गाडी.
सोसायटीची कृपा आहे. सोसायटीची कृपा आहे.
ते आहेच. हे वाटत पण नाही आहे, 1 वर्ष झालंय गाडीला.
चेंज करू आपण, जाऊ दे मग वाटण.
आता आम्ही दळण टाकायला चाललो आणि तसंच खाली पुण्यात चाललोय.
काय
पुण्यात आम्ही <laughs> पुण्यात चाललोय आम्ही.
सांग ना.
माऊचे थोडे कपडे वगैरे घ्यायचे आहेत, माऊला कपडे आणायचे आहेत.
सारखीच मावला कपडे घेते.
<laughs> हो, माऊकडे कपडे खूप आहेत. तर आम्ही आता पुण्यात चाललोय आणि आता पुण्यात जाऊन बोलू. आता माऊ सोबत नाहीये, माऊ तिच्या आजीकडे गेली आहे, तिला पुढे घेणार आहे आणि तसंच आम्ही पुढे जाणार आहोत. तर आता आम्ही निघालो होतो तुळजाभवानीला आणि गुढीपाडवा होता आज आणि दिवसही खूप छान होता. आणि आमचं दरवर्षी आम्ही तुळजाभवानी स्वामींच्या मठात जातो आणि दगडूशेठ गणपतीच्या पाया पडतो. पण आज माऊ काय आली नव्हती सोबत, त्याच्यामुळे आम्ही दोघं म्हटलं जाऊन यावं लवकर, कारण संध्याकाळची खूप गर्दी होईल. पण आम्ही दुपारचं निघालो होतो आणि ऊनही थोडंसं कमी झालं होतं, त्याच्यामुळे मग आम्ही लवकर निघालो. माऊ तिच्या आजीजवळ बसली होती आणि आता आम्ही तुळजाभवानीचं दर्शन करणार होतो, ओटी वगैरे भरणार होतो आणि तसंच पुढे आम्ही खाली पुण्यात जाणार होतो. आणि मंदिरात काही तुम्ही पाहतायच, काही गर्दी नव्हती एवढी, त्याच्यामुळे दर्शन आमचं खूप छान झालं, लवकर झालं.
कुठे चाललाय आता?
चाललोय आपण खाली पुण्यात.
<laughs> आता आम्ही तुळजाभवानीचं दर्शन घेतलंय कोथरूडला आणि आता पुढचा दौरा आहे आमचा. आम्ही आलोय पुण्यात मंडईमध्ये. आणि मावच्या पप्पांनी निघतानाच प्रश्न विचारला होता, काय आहे सारखं मंडई, तर आता तुम्हाला गेल्यावरती कळेल काय आहे. आणि सगळ्यात आधी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुढीपाडव्याच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा.
उशिरा शुभेच्छा दिलेस.
हा हा म्हणजे व्हिडिओच्या स्टार्टिंगला बोलायला हवं होतं, पण आधीमध्ये बोलली आता.
उशिरा शुभेच्छा.
बट सगळ्यांना शुभेच्छा. आणि माऊ आज आली नाहीये, आमचं पिल्लू घरी आहे आज.
आजी आजोबांकडे ठेवले.
हो, तिच्या आजी आजोबांकडे आहे ती आज. नाही म्हटली मी नाही येणार, मी खेळतीये घरी. ती खेळत असेल ना तर मग ती खूप दंगते खेळण्यात, तिला असं गरज नाही लागत मग. मग तिला हे फिरणं वगैरे काय आवडत नाही. काय हो?
खेळात दंगत असते.
हा, कसा चालवतोय हा? आ
पुणे.
म्हणून असं.
हा, मग काय सिटीमध्ये सगळं चालतं.
पुण्यात एवढं ट्रॅफिक आहे ना प्रमाणाबाहेर, आम्ही कितीतरी वेळ अर्धा पाऊण तास फिरतोच आहे रोडने. आज कशामुळे एवढं ट्रॅफिक आहे?
पाडव्याला दगडूशेठच्या पाया पडायला येतात ना लोक.
हा,
गर्दी सगळी पुण्यामध्ये, गाड्या इकडं.
गर्दी गर्दीच. आम्ही गणपतीचं दर्शन करून झाल्यानंतर आम्ही थोडं आलो होतो माऊसाठी शॉपिंग करायला आणि गाडी इकडे पार्क करत होतो आम्ही. सोन्या मारुती चौकमध्ये आम्ही होतो आणि गाडी इकडे पार्क करून झाली. आता आम्ही पुढे निघालो आहे शॉपिंग करण्यासाठी. शॉपिंग अशी काही नाही आहे, पण माऊची शॉपिंग आता आहे. माऊसाठी काय काय वस्तू घ्यायच्या आहेत आणि आज पाडवा आहे तिच्यासाठी. असं कधी पाडवा गेला नाहीये की तिला काही घेतलं नाहीये. सो आता आम्ही निघालोय माऊची शॉपिंग करायला.
कसले कसले शॉपिंग सांगितले का?
नाही, अजून काही सांगितलं नाहीये, पुढे बघूयात. माऊसाठी आता आम्ही पाडवा स्पेशल गिफ्ट घेतलेलं आहे आणि ते आता काही इकडे नाही कळणार आहे, आम्ही घरी गेल्यावरच ते दिसेल काय घेतलंय ते. आणि आता आम्ही निघालोय घरी. माऊच्या बाप्पा, कसे वाटले गिफ्ट?
हो, छान आहे.
आणि माऊच्या बाप्पांनी मलाही पाडवा स्पेशल गिफ्ट घेतलंय, मला खूप आवडलंय ते गिफ्ट.
हम्म.
हा,
बघ ना आता घरी गेल्यावर घालून
खूप छान आहे.
गेल्यावर तर दाखवला.
हो, आता वाजलेत किती आपल्याला?
9 वाजले 5 मिनिट.
9?
हा.
काय बोलता?
हा.
बापरे, 9 वाजले? म्हणजे आपल्याला ते ज्वेलर मध्ये काहीच कळलं नाही टाइमचं एवढं. बापरे, तर माऊ एकटीच आहे, पहिलं आता घरी पळायला हवं.
आता घरीच चाललं.
आता आम्ही आमची कामं वगैरे आटपून घरी निघालोय आणि घरी जायला आता बराच वेळ झालाय, कारण खूप उशीर झालाय. सगळी दुकानं वगैरे आता बंद झाली आहेत. काय हो?
ज्वेलर्स.
हा,
रामताई मलबार.
पण काय हो मावशी बाप्पा, आपल्याला एवढा वेळ होईल एवढं वाटलं नव्हतं.
हा. हे वेळ कसा जातो कळतच नाही.
हो ते आहे.
लक्षात नाही.
घरी जाता जाता आम्हाला खूप उशीर झाला होता आणि त्यानंतर मावशी बाप्पा म्हटलं आता घरी जाऊन पुन्हा कधी काय बनवणार, त्यापेक्षा आपण जेवूनच जाऊयात. तर मग आम्ही समर्थ हॉटेल कोथरूडला आलो होतो जेवण करण्यासाठी. आणि जेवणमध्ये आम्ही पहिलं तर मागवलं होतं स्टार्टरला मसाला पापड आणि नंतर मागवलं होतं पनीरची भाजी आणि रोटी. तर जेवण खूप छान होतं, नेहमी जेवतो त्याच्यामुळे नो डाऊट काय. पण जेवण वगैरे करून खूप वैतागलो होतो आणि लवकर घरी कधी जातो असं झालं होतं, कारण माऊही सोबत नव्हती, माऊला खूप मिस करत होतो. जेवण वगैरे करून आता आम्ही चाललोय घरी. कसं होतं जेवण?
छान होतं.
राहून द्यात, हातात पकडते.
नको. आपल्या बॅग तिथे आहे ना.
10:15 वाजले.
10 10 वाजून 5 मिनिटं आलं.
हा का?
चला.
खूप खूप वेळानंतर आमची प्रिन्सेस दिसली इकडे. काय ग माऊ, आम्ही खूप भोर गेलो होतो, शॉपिंग केली खूप खूप.
मी नाही.
तू का नाही आलीस आमच्यासोबत?
मला कोण करायला नाही म्हणून त्या गेली.
शंगी नाही म्हणायचा, वेडी.
आई.
हां, तू आजीकडे गेली होतीस ना आणि अनन्यासोबत खेळलीस ना? चला तर मग,
मी तुमचे
आम्हाला घरी यायला आता खूप लेट झालाय. माऊला तिच्या आजीकडून घेतलंय आणि आता आम्ही घरी चाललोय. हो पप्पा, ऐका ना, थम्सअप एक मागवता का? माऊच्या पप्पांना खूप झोप आली आता, दमलेत. आता आम्ही आलोय घरी आणि माऊचे पप्पा इतके वैतागलेत, इतके वैतागलेत की त्यांना बोलायचं सुद्धा उल्हास नाहीये,
मी पण करते.
चला, उल्हास नाही, झोप यायला लागली मला.
इतके वैतागलेत ते.
माझ्या
चिडका चिडका कोण आहे का चिडका?
उशीर.
बघा.
पप्पा चिडके. इकडे बघा आमची माऊ कशी छान छान शॉपिंग करून आली. तर माऊसाठी आता काय काय घेतलंय हे आम्ही घरी गेल्यावर दाखवतो किंवा मग उद्या दाखवतो.
आम्ही
उद्या
त्यांना आणतो. बघा.
काय काय आणलं?
बघा.
आमच्या इकडे सरप्राईज राहत नाही.
चला, सगळ्यांना सांगा मोकळी जायचं.
हा, लगेच सगळ्यांना सांगून मोकळी होते. कुठल्या गोष्टीचं सरप्राईज असं राहत नाही आमच्या इकडे. एखादी गोष्ट आणली की लगेच त्या माऊच्या तोंडून चाव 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 करून बाहेर येते. पळू नकोस.
तर माऊसाठी हे आणलं आहे तिच्या पप्पांनी. तिच्यासाठी हे सोन्याचे इयरिंग्स आणले आहेत आणि माझ्यासाठी स्पेशली पाडवा गिफ्ट म्हणून हे सोन्याची ही रिंग आहे आणि ही आहे दुसरी रिंग. सो हे आमचं होतं पाडव्याचं गिफ्ट आणि याच्यासाठी आम्ही पुण्यात गेलो होतो. खूप छान आहे, मला खूप आवडली ही रिंग. सिम्पल आहे, डेलीवेअरसाठी पण खूप छान आहे. आणि या माऊसाठी रिंगा आणल्या आहेत. सो आता व्हिडिओचा शेवट करूयात. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. Thank you.
माझ्या पोटकाची.